आपल्या बसचं हे दोन हजार सतरापासून आजपर्यंत बोनस मिळालेला नाही आहे. सतरापासून विकली ऑफचे पैसे मिळत नाही आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस नंतर दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत पी एल अजून मिळालेला नाही आहे. दोन हजार सातपासून का काम का कामगिरीवर करत असताना महानगरपालिका स्थायी स्थानिक केलेले नाही. म्हणजे या अनेक मागण्या या ड्रायव्हर कंडक्टर लोकांच्या आहेत, जे जेणेकरून महापालिका त्यांच्याकडे नजरअंदाज करत आहे. महापालिकेजवळ पैसे नाही आहे, महापालिका ही भिकारी झालेली आहे, पूर्ण Nagpur शहराला माहीत. इथं फक्त ऑफिसर, इथं फक्त प्रशासन पैसे कमवून राहिलेला आहे. कारण की आता इथं लोकल बॉडी नाही. येणाऱ्या तीन चार महिन्यानंतर जेव्हा कॉर्पोरेशनचे इलेक्शन होतील त्यावेळेस लोकल बॉडी येईल, पण त्याच्या पहिले या लोकांनी कहर माजवलेला आहे. Nagpur शहरामध्ये ज्या पद्धतीनं काम चालू आहे, अर्धवट काम चालू आहे, त्याचे बिलं काढणं चालू आहे, पण त्याच्याकडे कोणाचंही लक्ष आजपर्यंत गेलेलं नाही. आणि आम्ही आज पहिल्यांदा मी अभिजित चौधरी साहेबांचं धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला भेटीकरता बोलवलं आहे. त्याचं कारण मला माहीत नाही, कारण की ते जनतेच्या कोणत्याही लोकप्रतिनिधीशी कधीच भेटीसाठी तयार राहत नाही. म्हणजे इथपर्यंत की आम्ही पोलीस प्रशासनाला सुद्धा या गोष्टी सांगितलेल्या होत्या, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की का बरं नाही भेटत हे आता तुम्हीच याचा उलगडा करावा. म्हणून आज आम्ही चौदा दहा चोवीसच्या जी आरनुसार पगारात जे भत्ते आहे ते जर नाही मिळाले, आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या जर पूर्ण आज केल्या नाही तर येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये इथंच पेंडॉल टाकून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे पदाधिकारी, सगळे ड्रायव्हर, सगळे कंडक्टर इथं उपोषणाला बसतील. याची सर्वस्वी जबाबदारी हे कॉर्पोरेशन प्रशासन आणि कॉर्पोरेशनचे कमिशनर अभिजित चौधरी साहेबांची राहील, अशी मी या ठिकाणी तुम्हाला
हे आंदोलन आंदोलन आंदोलनादरम्यान अ, आपली बसची प- म्हणजे चक्के थांबणार आहेत का?
चक्के तर थांबेलच, पण कॉर्पोरेशन सुद्धा थांबवू आम्ही.
म्हणजे काय, नुसतं पगार घ्यायला थोडी बसलेले आहे इथे. जनतेची सेवा करण्याचं काम हे कॉर्पोरेशनचं आहे, पण कॉर्पोरेशन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे, यांचे ऑफिसर लोक दुर्लक्ष करत आहे आणि उद्धटपणाने बोलतात. त्याचा यांना येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये कुठं ना कुठं याची ख्याती होईल हे तुम्हाला सांगतो.
आपण झोळी फिरवली आहे का बरं झोळी फिरवली?
का बरं म्हणजे पैसे ते खाऊन राहिले ना, तर आमच्या या गरीब लोकांना तर पैसे जमा करून द्यावं लागेल. त्याची जिम्मेदारी जनतेची आहे, प्रशासनाची नाही आहे. त्यांचं काम फक्त दहा पर्सेंट, बारा पर्सेंट, पंधरा पर्सेंटवर आहे. या लोकांचं थोडी काम आहे. ते म्हणून आम्ही हे पैसे जमा करून आम्ही आमच्या गरीब या ड्रायव्हर कंडक्टर लोकांना याच्यातून त्यांचा परिवार चालावा त्याकरता आम्ही हे पैसे जमा करतो.